मी क्रांती आहे रे, शिवणशिकामध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी मागचा 2-4 दिवसापूर्वी एक असा व्हिडिओ टाकला होता की 28, 30, 32 छातीला मोंढा आणि खांदा किती घ्यायचा असतो मोठ्या गळ्यांसाठी, तर ते मी मागचा व्हिडिओ टाकलेला आहे. आज आपण 34 आणि 36 छातीला मोंढा किती घ्यायचा हे सांगणार आहे मी. आज मोंढा आणि खांदा किती घ्यायचा ते माप अगदी ॲक्युरेट माप आहे, कारण मोठे गळे असले तर शोल्डर उतरतं, बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम येतो आणि शोल्डर उतरू नये म्हणून आपण आज मी तुम्हाला खांदा आणि आज मी तुम्हाला 34 आणि 36 छातीच्या मापासाठी मोंढा किती घ्यायचा, मोठे गळे असतील तर त्याच्यासाठी मोंढा किती घ्यायचा ते सांगणार आहे. त्याच्यावर मी आता ही जी पाटी आहे याच्यावर मी तुम्हाला आखून दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी आपण उंची किती घेतात ते सांगणार आहे मी तुम्हाला. बघा, हा टेप आहे, ह्या टेपवर इथे आपण इथे उंची घेणार आहोत. ही उंची आपण 13.5 ते 14 अशी घेतात किंवा 13.5 ते 14.5 त्याच्यात आता उंचीत आपण 1 इंच मिळवतोच. तर ह्या ठिकाणी मी आता तुम्हाला माहितीसाठी इथे उंची घेऊन घेणार आहे. मी ह्या ठिकाणी इथे खून करणार आहे. बघा, तुम्हाला दिसतच असेल. ह्या ठिकाणी आपण आता इथे उंची 13 अधिक 1 14, इथे 14 इंच उंची घेतलेली आहे. बघा, ह्या ठिकाणी आपण इथे एक मी तुम्हाला लाईन ओढून दाखवणार आहे. ही बघा, ही एक लाईन ओढून दाखवते आहे. या पट्टीच्या मापाने तुम्हाला इथे एक लाईन ओढून दाखवते. एवढं अंतर आपण सोडू आणि ही उंची तुम्हाला घेऊन दाखवते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप सगळं सांगणार आहे, पण आधी मी आता तुम्हाला हे एवढी माहिती तुम्हाला देणार आहे. तर याच्यानंतर आपण आता इथे उंची घेतलेली, ही उंची जी आहे तर 13, 13.5 अधिक 14.5 अशी घेतलेली आहे. ही उंची आपण इथे 14.5 घेतलेली आहे. तर आता आपल्याला माप कोणतं शिकायचं आहे? आपल्याला आज माप काय शिकायचं आहे? आपल्याला आज 34 मापाचं आणि 36 मापाचं, आपल्याला 34 आणि 36 ह्या दोन मापांना खांदा आणि इथे खांदा आणि मोंढा किती घ्यायचा ते सांगणार आहे. तर आपल्याला ह्या खांदा आणि मोंढा किती घ्यायचा ते सांगणार आहे. मोंढा तर ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी आपण इथे जे आहे 34 छातीसाठी आपण इथे 5.5 इंच मोंढा घ्यायचा आहे. या दोघांसाठी आपण ह्या ठिकाणी 5.5 इंच अंतर घ्यायचं आहे. हे अंतर 5.5 घ्यायचं आहे. आणि आपले गळे मोठे असतात, शोल्डर उतरू नये बरं का, आपले गळे मोठे असतात. ह्या ठिकाणी तुम्हाला परत दाखवते. ह्या ठिकाणी आपण इथे 5.5 इंच मोंढा घेतलेला आहे. हे अंतर इथे 5.5 इंच मोंढा घेतलेला आहे.
आणि गळे मोठे असतात, हे बघा 10 10.5 म्हणजे हे गळे 6 इंचाच्या पुढचे जे गळे असतात, तुम्ही 10 घ्या, 10.5 घ्या, 11 घ्या, 9 घ्या, 9.5 घ्या, त्याच्यासाठी शोल्डर जे आहेत याच्यासाठी हे शोल्डर जे आहेत हे आपल्याला ह्या ठिकाणी 5 इंच 4.5 आणि 4.5च्या पुढे ज्या 2 रेषा असतात, म्हणजे हे बघा ह्या ठिकाणी हा 4.5 आणि हे 2 इंच ज्या ज्या रेषा आहेत ॲक्युरेट, हे जे 4.5च्या पुढे ह्या 2 इंच रेषा आहेत त्या घ्यायच्या आहेत आपण बरोबर. हे बघा अशा पद्धतीने इथे घेतलेले आहेत. आणि हा बघा हा परत तुम्हाला सांगते, हा ह्या ठिकाणी मोंढा आपण 5.5 इंच घेतलेला आहे. बघा ह्या ठिकाणी हा मोंढा आपण इथे 5.5 इंच घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण हे शोल्डर आणि हा मोंढा म्हणजे हा खांदा आणि हा मोंढा, आपण हे शोल्डर किती घेतला आहे 4.5 आणि त्याच्यात 2 इंच मिळवलेले आहेत, पूर्ण 5 इंच घेतलेले नाही आपण इथे. बघा हे 4.5 आणि ह्या 2 इंच म्हणजे आपण इथे इतका अंतर ह्या ठिकाणी गळ्याला घेतला. आणि ह्या ठिकाणचं जे अंतर आहे हे 3 इंच घेऊनच टाकायचं. हे जे अंतर आहे हे 3 इंच घ्यायचं आहे. ह्या ठिकाणापासून आपण हे 3 इंच अंतर ठेवायचं आहे. हे 3 इंच आलेलं आहे. हे 5.5 इंच, हे बघा इथे लिहिलं आहे 5.5, हे 3 इंच अंतर आलेलं आहे. तर आता आपली 34ची छाती जितकी असेल, आता तुमचा 34चा एक चतुर्थांश हा हे बघा या ठिकाणी 34चा निम्मा घेतो आपण. हे बघा मी तुम्हाला टेपने करून दाखवत आहे. हा 34चा निम्मा आपला किती आलेला आहे 17, 17च्या निम्मा किती आलेला आहे, 34चा एक चतुर्थांश 8.5. मग आपण ह्या ठिकाणी इथे 8.5 इंच अंतर घेऊन घेतो आहे छातीचा एक चतुर्थांश. इथे 8.5 आणि याच्यात आपल्याला 2 किंवा 1.5, माझ्याकडे जेवढं बसेल तेवढं मी इथे बघा इथे 1.5 घ्या, 2 घ्या, ह्या ठिकाणी 1.5 घ्या, 2, म्हणजे इथे 2 इंच अंतर घ्यायचं आहे. माझं 1.5च बसलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण ह्या ठिकाणी ही बघा ही मागचा भाग काढलेला आहे. हा बघा आपण इथे तुम्हाला दिसत नसेल तर इथे हा छातीचा चतुर्थांश घेतलेला आहे, 34चा एक चतुर्थांश 8.5 आणि त्याच्यात 2 इंच मिळवला आहे. किंवा 36चा घ्या तुम्ही, 36चा आला तर 9 येतो, 9 आणि त्याच्यात 2 इंच. आता हा जो आहे तर आपल्याला इथे खाली कमरघेर किती घ्यायचा आहे, आपलं हे जे अंतर आहे 8.5, 9.5, 10.5, तर 10.5 आलेलं आहे. तर इथे आपल्याला इथे याच्यापेक्षा 1 इंच कमी घ्यायचं आहे. बघा ह्या ठिकाणापेक्षा आपण 1 इंच कमी घेणार आहे. 9.5 किंवा 9 जरी घेतलं तरी आपला हा कमरघेर येत आहे. हा बघा हा कमरघेर आलेला आहे अगदी अशा पद्धतीने. आणि आपण त्याच्यात मार्जिनसह मिळवलेलं आहे. त्याच्या ह्या अंतरापेक्षा हे अंतर 1 इंच कमी घ्यायचं आहे आणि आपण ही जी आहे ह्या लाईन ओढून घ्यायची आहे. बघा हे आपण जितके मार्जिन घेतली तितके ही तुम्हाला एवढी आकृती लक्षात आलीच असेल. तर हा मागचा भाग आहे, तर मी स्टेप बाय स्टेप पुढचा भागसुद्धा तुम्हाला शिकवणार आहे अशा पद्धतीने. आता हा मागचा मोंढा किती घ्यायचा खूप मोठा प्रश्न असतो, कारण ह्या भागामध्ये मागच्या भागामध्ये मागच्या साईडला बाही जोडत्यावर घोंगा पडतो, मेन भाग तिथे घोंगा पडतो, त्याच्यामुळे तो किती घ्यायचा. तर ह्या कोपऱ्यापासून ह्या ठिकाणी 1 इंच, बघा ह्या ठिकाणापासून ह्या ठिकाणापर्यंत 1 इंच, ह्या दोघांचा मध्य, ह्या अंतराचा मध्य ह्या ठिकाणी मध्य आला. परत ह्या अंतराचा मध्य ह्या ठिकाणी, आता यांचा अंतराचा मध्य हा 5.5 आला, 5.5 होतं, याचा मध्य आपल्याला काढता येत नसेल अशा पद्धतीने टेप ठेवा आणि ह्या पद्धतीने आपण ह्या ठिकाणी हे बघा अशा पद्धतीने आपण इथे मोंढ्याचा आकार देऊन घेतलेला आहे. ॲक्युरेट मोंढा आलेला आहे. जर आता हे अंतर 3 इंच, तुम्हाला इथे खाली किती तुमचा गळा जितका असेल तितका, आपण फक्त मागचा भाग शिकलेलो आहोत. मी याच पद्धतीने पुढचे भागसुद्धा तुम्हाला सांगणार आहे. या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी आपण 3 घ्या, 2.5 घ्या, तुम्हाला आता मी तिथे 2.5च्या पुढे सव्वा म्हणजे 3ला थोडं घेतलेलं आहे, म्हणजे इतकं 2.5 आणि 2 रेषा घेतलेल्या आहेत ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी आणि ह्या ठिकाणी आपण इथे आता परत ही लाईन, मागचा गळा कितीही मोठा घ्या तुमचं शोल्डर उतरणार नाही याची माझी गॅरंटी. बघा या ठिकाणी आपल्याला हा भाग आपल्याला पुसावा लागेल, कारण तिथे आकार द्यायचा आहे, त्याच्यामुळे आपण तो उंचीचा भाग पुसणार आहोत. ह्या ठिकाणी बघा अशा पद्धतीने आपला हा जो गळा आलेला आहे, हा गळा तुम्ही कितीही मोठा घेतला तरी तुमचं शोल्डर उतरणार नाही याची गॅरंटी. आणि आता 34 आणि 36 छातीला खांदा किती घ्यायचा तो तुम्ही सांगितलाच आहे, 4.5 आणि 2 रेषा. आणि ह्या ठिकाणी मोंढा किती घ्यायचा, हा मोंढा किती घ्यायचा, हा 5 इंच ॲक्युरेट माप आहे. एवढी आकृती तुमच्या लक्षात आलीच असेल तर मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करून ठेवा. मी अशाच पुढचा व्हिडिओ घेऊन येण्याचा नेहमी प्रयत्न करत राहणार आहे. तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि मी कायम सांगते, तुम्ही जर माझा व्हिडिओ बघितला तर मला कमेंट्स करून सांगत चला की अशा पद्धतीने आम्हाला ही आकृती समजली आहे, जेणेकरून मला तुम्हाला परत पुढचा व्हिडिओ टाकता येईल. तर तुम्हाला एवढी आकृती समजली असेल तर जरूर मला कमेंट्स करून सांगा. माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हाला मी आभारी आहे. धन्यवाद.